बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वातील एक मोठा आणि वादग्रस्त अध्याय आता नव्या वळणावर आला आहे. गेल्या आठवड्यात निष्कासित करण्यात आलेल्या स्पर्धक दिव्या शिंदे पहिल्यांदाच कॅमेरासमोर आली असून तिच्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलं आहे. विषय संपलेला नाहीये, विषय सुरू झालाय, असं म्हणत दिव्याने आपल्या चाहत्यांना एक स्पष्ट संकेत दिला आहे. Bigg Boss Marathi सहाच्या घरात एका टास्क दरम्यान दिव्या शिंदेने घरातील सदस्यांना उद्देशून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप करण्यात आला होता. या वक्तव्यामुळे घरात प्रचंड गोंधळ उडाला. बिग बॉसकडून तिला समज देण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र यानंतरही दिव्याने माफी मागण्यास नकार दिला. अखेर बिग बॉसने नियमभंगाचा ठपका ठेवत दिव्याला घराबाहेर काढण्याचा निर्णय जाहीर केला, ज्यामुळे घरातीलच नव्हे तर प्रेक्षकांनाही मोठा धक्का बसला होता.
नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर भारतातून आणि परदेशातून तुम्ही जे मला आशीर्वाद, प्रेम आणि सपोर्ट दिला त्याच्यासाठी मी नेहमीच ऋणी राहील. लवकरच येते तुमच्यासमोर. आता विषय संपला नाही, विषय सुरू झाला. जय भीम, जय शिवराय.
दिव्या शिंदेचा बाहेर मोठा चाहता वर्ग असून वोटिंग ट्रेंडमध्येही ती कायम आघाडीवर असल्याचं चित्र होतं. त्यामुळे तिच्या निष्कासनानंतर सोशल मीडियावर संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या. काहींनी बिग बॉसच्या निर्णयाचं समर्थन केलं, तर अनेक चाहत्यांनी हा निर्णय अन्यायकारक असल्याचं म्हणत नाराजी व्यक्त केली. दिव्या घराबाहेर आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तिच्या टीमकडून एक निवेदन जारी करण्यात आलं. या निवेदनात चाहत्यांचे आभार मानत कोणत्याही प्रकारची चुकीची किंवा अर्धवट माहिती पसरवू नये अशी विनंती करण्यात आली होती. तसेच लवकरच सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातील असंही या निवेदनात स्पष्ट करण्यात आलं होतं. यानंतर आता दिव्या शिंदे स्वतः पहिल्यांदाच कॅमेरासमोर आली आहे. शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये दिव्या भावनिक होत म्हणते, महाराष्ट्रातून, भारतातून आणि परदेशातून मला मिळालेल्या प्रेमासाठी आणि आशीर्वादासाठी मी कायम ऋणी आहे. मी लवकरच तुमच्यासमोर येईन. आता विषय संपलेला नाहीये, विषय सुरू झालाय. दिव्याच्या या वक्तव्यामुळे नव्या चर्चांना सुरुवात झाली आहे. नेमकं काय घडलं होतं याकडे पाहिलं तर टास्कनंतर दिव्याने घरातील सदस्यांना उद्देशून केलेलं वक्तव्य वादाच्या केंद्रस्थानी ठरलं होतं. मी बाहेर सरकार म्हणून वावरते आणि हातात तलवार ठेवते असं म्हणत केलेल्या विधानावरून हा वाद अधिक चिघळला. रुचिताने याला धमकी समजायची का असा सवाल केल्यानंतर दिव्याने हो, ही धमकीच आहे असं स्पष्टपणे म्हटलं होतं. यानंतर बिग बॉसने कठोर भूमिका घेतली. आता दिव्या शिंदे या संपूर्ण प्रकरणावर सविस्तर केव्हा आणि कसं बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तिच्या विषय सुरू झालाय या वक्तव्यामुळे येत्या काळात आणखी खुलासे होणार का हा प्रश्न उपस्थित झाला आहे. बिग बॉस मराठीच्या या वादग्रस्त पर्वात पुढे आणखी कोणते धक्कादायक ट्विस्ट पाहायला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.